nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
चिखली तालुक्यातील शेतकऱ्यांना अद्याप पीक विमा मिळालेला नाही. याच कारणामुळे आज शेतकऱ्यांनी चिखली येथील तालुका कृषी कार्यालयात ठिय्या आंदोलन सुरू केले. तालुक्यातील काही गावांना पीक विम्याचे पैसे मिळाले असले तरी देऊळगाव घुबे आणि इतर काही गावांचे शेतकरी अजूनही वंचित आहेत. यामुळे नाराज शेतकऱ्यांनी आक्रमक भूमिका घेतली. काही शेतकऱ्यांनी असेही सांगितले की त्यांच्या शेताचे पंचनामे झालेले असूनही त्याचा लाभ मिळालेला नाही. आम्हाला हेक्टरी किती पैसे मिळणार आणि मिळणार की नाही असे प्रश्न आंदोलक शेतकऱ्यांनी विचारले आहेत.
सर्व गावकरी मंडळी देऊळगाव घुबे यांच्या वतीनं तालुका कृषी अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये देऊळगाव घुबेचे सर्व शेतकरी हजर असून जोपर्यंत पीक विम्याचे देऊळगाव घुबे येथील पैसे पडत नाही तोपर्यंत सर्व शेतकरी इथून हलणार नाहीत अशी आमच्या देऊळगाव घुबे शेतकऱ्यांच्या वतीनं इथं भूमिका घेण्यात आलेली आहे. आणि एकतर या शेत पीक विमा कंपनीच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करा, नाहीतर शेतकऱ्यांचे सर्व पैसे हे शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याचे सर्व पैसे टाका, अशी सर्व शेतकऱ्यांची भूमिका घेण्यात आलेली आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.